आयुर्वेदामध्ये पंचकर्म सुरू करण्यापूर्वी अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या कटाक्षाने केल्या गेल्याच पाहिजेत, ज्या केल्या नाहीत तर त्याचे कोणते दुष्परिणाम हे आपल्याला भोगावे लागतात. जे लोक शरीर शुद्धीसाठी पंचकर्म करतायत आत्ता किंवा जे करणार आहेत असं ज्यांनी ठरवलेलं आहे अशांसाठी हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ, तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. नमस्कार, मी डॉक्टर वर्षा हरीश देशपांडे, तुम्हा सगळ्यांची डॉक्टर मैत्रीण. आज तुमच्याशी पंचकर्म करण्यापूर्वीची जी पूर्वकर्म सांगून ठेवलेली आहेत त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती देणार आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला सगळ्यांना एक नम्र विनंती आहे की तुम्ही जर अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते प्लीज सबस्क्राईब करा. पंचकर्म हे टोटल 3 भागांमध्ये विभागलं गेलेलं आहे. ते म्हणजे पूर्वकर्म, प्रधान कर्म आणि पश्चात कर्म. यापैकी पूर्वकर्म म्हणजे वमन, विरेचन, रक्तमोक्षण यांसारखी जी पंचकर्म आहेत ती सुरू करण्यापूर्वी आवश्यक असलेल्या काही गोष्टी. पंचकर्म सुरू करण्यापूर्वी साधारण आठवडाभर आधी पाचन किंवा रुक्षण औषधं दिली जातात. तुम्ही गेलात आणि लगेच दुसऱ्या दिवशीपासून पंचकर्म सुरू केलं जात नाही, तर ही आधी औषधं दिली जातात, ज्याच्यामध्ये त्रिफळा, निंब, सुतशेखर यांसारखी औषधं ही रुग्णांच्या दोषांच्या अवस्था बघून वैद्य ठरवतो आणि त्याप्रमाणे तो ते रुग्णांना देतो. त्याच्यानंतर मग वैद्य रुग्णाला औषधी तूप किंवा तेल हे अभ्यंतर स्नेहनासाठी किंवा पिण्यासाठी तो देतो. हाच अभ्यंतर स्नेह हा शरीरामध्ये खोल खोल सगळ्या धातूंपर्यंत पोहोचणं हे अतिशय गरजेचं असतं. तसं झालं तरच शरीराच्या कानाकोपऱ्यातून जी अशुद्धी आहे ती सहज निघून जाण्यास मदत होते. उदाहरण जर द्यायचं झालं तर आपलं जे इंटेस्टाईन असतं ना, तर ते सच्छिद्र असतं, म्हणजे पोरस असतं. पंचकर्मापूर्वी संपूर्णपणे जर ते इंटेस्टाईन आतून तुपानी जर कोट झालं नाही तर वमन किंवा विरेचनाच्या वेळी जी अशुद्धी शरीराबाहेर काढून टाकायची तर ती अशुद्धी त्याच छिद्रांमध्ये अडकून राहण्याची शक्यता जास्त असते. तेव्हा अगदी छोट्यातल्या छोटी अशुद्धीचे कण सुद्धा जर या पोर्स मधून बाहेर काढून टाकायचे असतील तर हे अभ्यंतर स्नेह किंवा हे तूप घेणं अतिशय गरजेचं असतं.
बऱ्याच वेळा पेशंटला हे तूप घेणं किंवा हा जो अभ्यंतर स्नेह आहे ती गोष्ट खूप जिकिरीची, कटकटीची वाटत असते, पण ते वैद्यांनी सांगितलेल्या पद्धतीने आणि तेवढ्याच मात्रेत जर घेतलं गेलं तर प्रोसिजरचाही कुठलाही त्रास होणार नाही त्या पेशंटला. आणि अभ्यंतर स्नेहन व्यवस्थित झालं असेल तर विषद्रव्याचा छोटा छोटा कणही शरीराबाहेर काढून टाकायला त्याची अतिशय उत्तम मदत होते आणि त्याच्यामुळे शुद्धीकरण प्रक्रिया ही संपूर्ण घडून येते. पंचकर्मापूर्वी ही जी रुक्षण औषधं किंवा ही अभ्यंतर तेल किंवा तूप दिली जातात ती पेशंटनी अतिशय निगुतीने घ्यावीत, तरच या शरीर शुद्धीचा आपल्याला संपूर्ण इफेक्ट दिसू शकेल, संपूर्ण फायदा दिसू शकेल. पंचकर्माद्वारे ही संपूर्ण शरीर शुद्धी घडवून आणण्यासाठी हे पूर्वकर्म नीट होणं, नीट त्याचा अवलंब करणं नितांत गरजेचं असतं. तसंच जसं आपण अभ्यंतर स्नेह घेतो म्हणजेच पोटातून तूप घेतो, तेल घेतो, तसंच शरीराला बाहेरूनही तेलाचा मसाज केला जातो. हे बाह्य स्नेहनही अभ्यंतर स्नेहना इतकंच गरजेचं असतं. थोडक्यात आपण जर घराला रंग द्यायला घेतला तर आपण जुन्या रंगावरच नवीन रंग नाही ना देत, तर आधी तो जो पेंटर असतो तो जुना रंग घासतो. हीच सँड पेपरने जुना रंग घासण्याची जी प्रक्रिया आहे ती ही रुक्षण किंवा पाचन औषधं करत असतात. नंतर मग तो त्या भिंतीला पुट्टी लावतो किंवा एक असा प्लेन गिलावा देतो की जेणेकरून त्याच्यावर बसणारा रंग हा अगदी प्लेन दिसू शकेल. अभ्यंतर आणि बाह्य स्नेह हे या पुट्टीसारखेच शरीरामध्ये काम करत असतात. जर आधीचा रंग नीट घासला गेला आणि त्याच्यावर जर हा गिलावा नीट बसला तरच त्यावर लागणारा जो रंग आहे तो त्या भिंतीचं सौंदर्य खुलवतो. त्याचप्रमाणे वरील पूर्वकर्मानी आपल्या शरीराची काळजी घेतली जाते. तसंच पूर्वकर्मातील अजून एक महत्वाचं कर्म म्हणजे स्वेदन. स्नेहनाबरोबरच सर्वांगाला वाफ म्हणजे स्टीम दिली जाते. त्यामुळं शरीरातील दोष हे सुटे होतात, मऊ होतात आणि मग ते वमन, विरेचन, बस्ती या प्रोसिजर्सद्वारे शरीराबाहेर काढून टाकले जातात आणि हे बाहेर जात असताना त्याचा शरीराला अजिबात त्रास होत नाही. तेव्हा इथून पुढं पंचकर्म करण्यापूर्वी रुक्षण औषधं, अभ्यंतर स्नेह, बाह्य स्नेह आणि स्वेदन ही पूर्वकर्म केल्याशिवाय प्रधान कर्माला हात घालू नये. आजचा हा पूर्वकर्मांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून कळवा. Thank you.